Madha Lok Sabha निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गटाने महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात काम केल्यामुळं रणजितसिंह निंबाळकर यांचा पराभव झालाय. त्यामुळे भाजपाविरोधात काम केलेल्या लोकप्रतिनिधी व पदाधिकाऱ्यांचं निलंबन करावं अशी मागणी फलटणमधील भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी पश्चिम महाराष्ट्र संघटन महामंत्री मकरंद देशपांडे यांच्याकडे केली आहे. भाजपा जिल्हा पदाधिकाऱ्यांची बैठक पश्चिम संघटन महामंत्री मकरंद भाऊ देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, माजी आमदार मदन भोसले, मनोज घोरपडे, जिल्हा सरचिटणीस जयकुमार शिंदे, प्रिया शिंदे, विठ्ठल बलशेटवार, संतोष कणसे, सागर शिवदास, रणजित जाधव, विशाल नलवडे व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जयकुमार शिंदे यांनी लोकसभा मतदारसंघातील पराभवाची कारणं व भाजपाविरोधी काम केलेल्या लोकप्रतिनिधी व पदाधिकाऱ्यांचं निलंबन करावं अशी मागणी लिखित स्वरूपात केली. त्यावेळी पूर्व मंडल अध्यक्ष बजरंग गावडे, पश्चिम मंडल अध्यक्ष अमोल सस्ते, शहराध्यक्ष अनुप शहा, ज्येष्ठ नेते विश्वासराव भोसले, गटनेते अशोकराव जाधव, नगरसेवक सचिन अहिवळे, संजय गायकवाड, संदीप चोरमले, सोपानराव जाधव, शरद झेंडे आदी जण उपस्थित होते. जयकुमार शिंदे म्हणाले की खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघात मागील पाच वर्षात चांगलं काम केलंय. कोरोनाच्या काळात रखडलेले सर्व प्रश्न महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मार्गी लावले आहेत. रणजितसिंह मोहिते पाटील यांना भाजपानं आमदार केलं, त्यांच्या बंद पडलेल्या कारखान्याला मदत केली. त्यांनी उघडपणे भाजपाच्या उमेदवाराच्या विरोधात प्रचार केला, त्यामुळे त्यांच्यावर व त्यांच्या कार्यकर्त्यांवर पक्षशिस्तीची कारवाई होऊन त्यांची आमदारकी रद्द करावी, अन्यथा सर्वसामान्य भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते व जनतेमध्ये संभ्रम निर्माण होईल. तसेच भविष्यात याचा फटका सोलापूर जिल्ह्यातील भाजपाला आगामी विधानसभा व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांवरती होईल. फलटण तालुक्यातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार रामराजे नाईक निंबाळकर, दीपक चव्हाण, जिल्हाध्यक्ष सयाजीराव निंबाळकर व त्यांचे कुटुंबीय व सर्व पदाधिकारी यांनी उघडपणे जाहीररित्या सभा घेऊन महायुतीचा धर्म पाळला नाही असंही सांगण्यात आलं आहे. शिवाय त्यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर निवडून आल्यास फलटण तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष ग्रामपंचायतपासून ते आमदारकीपर्यंत सर्व निवडणूक जिंकेल या दृष्टीनं प्रचार करून आपल्या उमेदवाराला पाडण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे वरिष्ठ पातळीवर याची गांभीर्यानं दखल घेऊन त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी, तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांना महामंडळ शासकीय कमिटीवर कुठेही त्यांची वर्णी लावू नये अशी मागणी करण्यात येते आहे.